प्रणाम. आपल्या किरीट सोमय्यांनी त्यावेळेला भाजपत नसलेल्या आणि शिवसेनेत असलेल्या, राष्ट्रवादीत असलेल्या, काँग्रेसमध्ये असलेल्या अशा एकूण सोळा नेत्यांवर, त्यातले काही आमदार, काही खासदार, काही नुसतेच नेते, भ्रष्टाचाराचे आरोप केले आणि त्या भ्रष्टाचाराच्या आरोपातील इन्व्हॉल्ड अमाऊंट टोटल साधारणतः एक हजार करोड इतकी होती. म्हणजे सगळ्यांनी मिळून सोळा नेत्यांची जी नावं त्यांनी वेळोवेळी घेतली, त्यांच्यापैकी काही जणांवर तक्रारी फाईल केल्या, काहींच्यावर ईडीचे छापे पडले, काही जणांवर इकॉनॉमिक ऑफेन्स विंगचे छापे पडले, काहींच्यावर अँटी करप्शन ब्युरोचे छापे पडले. किरीट सोमय्यांनी तक्रारी केल्या होत्या काहींच्या. आणि त्याच्यापैकी त्याच्यापैकी ज्यांच्यावर किरीट सोमय्यांनी आरोप केले होते त्या सोळा जणांपैकी आज मितीला बारा जण हे अजितदादा गटात, एकनाथ शिंदे गटात किंवा डायरेक्ट भाजपमध्ये आहेत. किती? सोळा जणांवर आरोप केले एकंदर किरीट सोमय्यांनी. त्यातले बारा जण आता मूळ पक्षातून बाहेर पडलेत, म्हणजे शरद पवार गटातून बाहेर पडलेत, उद्धव गटातून बाहेर पडलेत, काँग्रेसमधून पण बाहेर पडलेत, अशोक चव्हाण वगैरे. तर त्यामुळे आता बारा लोक हे आयदर भाजप, शिंदे किंवा अजितदादांमध्ये गेले. या बारा जणांपैकी पाच जणांना आपण लिमिट करू जरा, सगळ्यांच्या बद्दल बोलण्यापेक्षा पाच जणांच्या बद्दल बोलूया. पाच जणांना ज्यांना किरीट सोमय्यांनी अत्यंत गंभीर असे आरोप केले होते, ते महाराष्ट्रापुरतं बोलतोय, नाही तर आणखीन पण दुसरे लोक आहेत, बाहेरच्या राज्यातले पण आहेत, हे मी महाराष्ट्रापुरतं सीमित करून घेतलेलं आहे आणि मी त्याच्यासाठी हिंदुस्तान टाइम्सचा आधार घेतोय. हिंदुस्तान टाइम्समधले सगळीकडेच आले या प्रकारच्या कमी अधिक बातम्या, पण मला हिंदुस्तान टाइम्सची अधिक ऑथेंटिक वाटली म्हणून मी त्यांच्या बातमीचा संदर्भ घेतोय. त्याच्यामध्ये आता या लोकसभेला five candidates, Narayan Rane B J P, Sunil Tatkare N C P, Sunetra Pawar, त्यांना अजितदादांबरोबर हे केलं होतं, बोललं होतं, एन सी पी, रवींद्र वायकर शिवसेना, त्यावेळेला तो त्या शिवसेनेत होता, आता या शिवसेनेत आहे, आणि यामिनी जाधव शिवसेना. त्याच्यामध्ये रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव तो मुंबईतच उभे आहेत, नारायण राणे तिकडे सिंधुदुर्गाला उभे आहेत, सुनील तटकरे रायगडमध्ये आहेत, सुनेत्रा वहिनी बारामतीला आहेत. असे पाच लोक आहेत आणि यांच्यावर Probes from have faced probes from agencies such as the Mumbai Police Economic Offence Wing, Enforcement Directorate means E D, the Maharashtra Anti Corruption Bureau. आता याच्या पुढे त्यांनी बरंच काय काय तपशील इतरांचेही दिले, त्यामुळे त्याच्यामध्ये आपण आता जाऊया नको. या पाच जणांच्या संदर्भामध्ये मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की बरेच लोक असं म्हणतायत की भारतीय जनता पक्षाची आता पंचायत झाली, किरीट सोमय्यांनी ज्यांच्यावर आरोप केले होते त्यांनाच यांनी पक्षामध्ये घेतलं, ते पक्ष फोडले, त्याच्यामधल्या बहुसंख्य लोकांवर काही ना काही आरोप होते, त्यांनाही बरोबर घेतलं, त्यांना काहींना क्लीन चिट मिळवून दिली, काहींना अजून क्लीन चिट मिळालेले नाही, काहींचे प्रॉप चालू आहेत, चौकशा चालू आहेत, जप्ती झालेली आहे अनेकांची प्रॉपर्टीची, आणि तरी त्यांना तिकीटं दिलेली आहेत. तर किरीट सोमय्या आता काय करणार, असा एक प्रश्न विचारला जातोय. आणि दुसरा प्रश्न, भारतीय जनता पक्षाला याच्याबद्दल लाज वाटते की नाही, त्यांना गिल्टी वाटतं की नाही, अपराधी भावना वाटते की नाही की बाबा यांना आम्ही हे दिली. आणि त्याच्याही पेक्षा महत्वाची मला मुद्दा जो तुमच्यापुढे उपस्थित करायचा आहे तो हा आहे की या सगळ्यांचा भ्रष्टाचार ज्याच्याबद्दल किरीट सोमय्यांनी आवाज उठवला, खटले दाखल झाले, प्रॉप चालू आहे, चौकशा चालू आहेत, त्याचा निवडणुकीत परिणाम होतो आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्याबाबत माझी निरीक्षण मी तुमच्याशी शेअर करतोय. मला असं वाटतं की आपण एक एक नाव घेऊया. नारायण राणे यांच्यावर किरीटने जे आरोप केले किंवा वेळोवेळी फडणवीसांनी पण केलेले आहेत आरोप विधानसभेमध्ये, पण नारायण राणेच्या या प्रचाराच्या दरम्यान मला कुठेही विरोधी पक्षाकडून, म्हणजे अर्थात शिवसेना उद्धव गट, शरद पवार गट, काँग्रेस यांच्याकडून नारायण राण्यांच्या बद्दल वेगवेगळे मुद्दे निघाले, पण ते भ्रष्टाचारी आहेत, त्यांच्यावर आरोप झाले, ते आरोप असे असे आहेत, याच्यापेक्षा जुन्या काळातले वीस पंचवीस वर्षापूर्वीचं काहीतरी उकरून काढून किंवा त्या प्रकारची एक त्यांना उपाधी देऊन हे देऊन वगैरे असा प्रचार होताना मला दिसतो. त्यांनी काय केलं काय नाही केलं याच्या चर्चा होताना दिसत आहेत, पण नारायण राण्यांबाबत भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित होताना दिसत नाही. म्हणजेच भ्रष्टाचार हा मुद्दा जरी किरीट सोमय्यांनी उठवला, फडणवीसांनी तो खूप चालवला विधानसभेमध्ये, तरी देखील आता या निवडणुकीत नारायण राणेंच्या संदर्भात भ्रष्टाचार हा मुद्दा निवडणुकीत नाही. बरोबर आहे. दुसरे सुनील तटकरे, त्यांच्याही संदर्भामध्ये आरोप झाले, प्रत्यारोप झाले, किरीट सोमय्यांनी त्यांचेही वाभाडे काढले, फडणवीसांनी काढले. याच्यामध्ये सगळीकडे किरीट सोमय्यांचं नाव येतं कारण ते रोजच्या रोज पत्रकार परिषदा घेत होते आणि सांगत होते आणि त्यांचा एक असं स्टंटबाजीचा डौल होता, त्यामुळे ते जास्त हॅमर होत होते, चौकशा करत होते, गुप्तहेरासारखे फिरत होते, मीडियाला बरोबर घेऊन व्हिजिट्स करत होते, त्यामुळे गाजावाजा होत होता. पण सुनील तटकरे यांच्या निवडणुकीची मी माहिती घेतली, तुम्ही घ्या, ठीक आहे, कुणाला मिळते, तुमचे कोणीतरी मित्र असतातच प्रत्येक जिल्ह्यात, गावात आपलं कोणीतरी एक तर असतो मोठ्या गावांमध्ये. तर रायगडमध्ये कुठेही सुनील तटकरे आणि भ्रष्टाचार या मुद्द्यावर एकही वाक्य त्यांचे विरोधक जे उभे आहेत त्यांच्या विरुद्ध तेही गीते काही बोलत नाहीत किंवा शिवसेना बोलत नाही, राष्ट्रवादी शरद पवारांची बोलत नाही. भ्रष्टाचार हा विषय त्यांच्याही बाबतीत नाही आहे. सुनेत्रा पवारांच्या बाबतीमध्ये थोडं असं झालंय की अगदी निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी फॉर्म भरण्याच्या आधी मुळामध्ये सुनेत्रा पवारांनी भ्रष्टाचार केला याच्यावर कोणाचा विश्वास नाही, तो अजितदादांनीच केला असला तर आहे आणि त्याच्यावर आरोप झालेले आहेत त्यांच्या विरुद्ध. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीच दोन दिवसापूर्वी अठ्ठेचाळीस तास आधी त्यांना पक्षात घेण्यापूर्वी स्टेटमेंट केलं होतं. तेही का केलं मला माहिती नाही, त्यांनी यावं म्हणून केलं का काय, म्हणजे एखाद्याला इतकं बदनाम करायचं, सत्तर हजार कोटीचा आरोप करायचा आणि दोन दिवसात त्याला उपमुख्यमंत्री करायचं, हे आकलना पलीकडलीची गोष्ट, पण त्यांनी केली. किरीट सोमय्याला आपण काय दोष देणार? किरीट सोमय्याला पण कदाचित म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की ते पाळीव हत्तीच्या माध्यमातून जंगली हत्तींना खड्ड्यामध्ये आणतात, तसं काहीतरी किरीटने आरोप करायचे, केसेस करायच्या, त्यांच्यावर दबाव आणायचा, मग ईडी पासून सगळ्यांनी छापे घालायचे, मग त्यांना आपल्या पक्षात आणायचं, असंच काहीतरी एक हे होतं. म्हणजे किरीट बीजेपीच्या नेत्यांच्या सल्लामसलतीशिवाय हे सगळे आरोप करत होता, याच्यावर माझा विश्वास नाही. हे थेट शहांपर्यंत तो जात असणार, त्यांच्याकडून तो संमती घेत असणार. किंबहुना शक्यता अशी की किरीटला टार्गेट पण वरतून म्हणजे शहांकडून, मोदींकडून नाही पण शहांकडून ठरवून दिली जात असतील. फडणवीसांनाही तो कन्सल्ट करत असणार. त्याचं कारण एका प्रकरणामध्ये किरीट सोमय्याला काही सांगण्याच्या संदर्भामध्ये कोणीतरी त्यांना विनंती केली तर ते म्हणाले की मी सांगणार नाही त्याला, जरी मी सांगितलं तर तो ऐकेल एखादे, पण मी सांगणार नाही. याचं कारण असं आहे की तो शहांशी डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यामुळे या प्रकरणामध्ये मी नाही लक्ष घालणार. तर ते त्यामुळे हे दिसतंय की तो शहांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे, त्याला झेड प्लस सिक्युरिटी आहे, झेड सिक्युरिटी आहे. तो जेव्हा जातो तेव्हा दहा दहा पंधरा पंधरा पोलीस, मागे पुढे गाड्या, असा सगळा जलवा असतो, तर तो त्यांच्या संमतीने करतो. सुनेत्रा पवारांच्या बाबतीत असं झालंय की भ्रष्टाचाराचा मुद्दा येतच नाही, अजितदादांच्याच येत नाहीये, तर यांचा कसा येणार? कारण त्यांना क्लीन चिट अगदी निवडणुकीचा अर्ज भरायच्या आधी मिळालेली आहे, त्यामुळे भ्रष्टाचाराचा मुद्दा मुळातच निकाली निघालाय. त्याच्याबद्दल थोडी कुरबुर करतात तशी केली, संजयने केली, इतरांनी काही केली की हे काय अगदी निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही त्यांना क्लीन चिट दिली, मग सत्तर हजार करोडचा आरोप केलात कशाला? एकीकडे आरोप करायचा आणि दोन दिवसात क्लीन चिट पण, हा काय प्रकार आहे? मग तुम्हाला क्लीन चिट मिळणार आहे माहिती नव्हतं का? तुम्ही पंतप्रधान आहात देशाचे, किंवा तुमचा किरीट सोमय्या हा चारी बाजूला गुप्तहेर असल्यासारखे त्याचे एजंट्स फिरत असतात, मग त्याला माहिती नाही का? What ever it is, पण सुनेत्रा वाहिनींबाबत तो मुद्दा नाही. रवींद्र वायकर बाबत मला फार वाटलं होतं की तुमच्या अमोल कीर्तीकरची खिचडी वर्सेस या तुमच्या रवींद्र वायकरचा भ्रष्टाचार हा मोठा विषय होईल. पण गंमत अशी की दोघांची चारित्र्य ही संशयास्पदच आहेत, दोघेही भ्रष्टच आहेत. त्यामुळे त्याच्यात काय उडदामाजी काळे गोरे काय निवडणार, तसं दोघेही भ्रष्ट आहेत. त्यामुळे दोन भ्रष्टाचार्यांचीच ती लढाई आहे. त्यात हा काय अमोल कीर्तीकर काय म्हणणार रवींद्र वायकरांना की तुम्ही भ्रष्ट आहात, कारण त्याचं खिचडीचं प्रकरण ऑलरेडी शिस्त आहे, अटक नाही झाली आहे त्याला एवढंच, ती पण कोणाची तरी कृपा आहे त्याच्यावर, त्यामुळे ती अटक नाही झालेली. आणि गजानन कीर्तिकरांचंही मन दुखवायचं नाही म्हणूनही अटक नाही झालेली. आणि गजानन कीर्तिकरांना गप्प बसवलंय राज्यपाल पदाचं आश्वासन देऊन, ते मोठी कहाणी, पण तो वेगळा विषय आहे. पण what ever it is, हे दोन्ही भ्रष्टाचारी आहेत. त्यामुळे एक दिसतंय की रवींद्र वायकरांचा भ्र- अहो ते उद्धवचे पार्टनर होते, त्यांची बायको आणि रश्मी वहिनींची मिळून ते एकोणीस बंगल्यांची प्रॉपर्टी होती जी किरीट सोमय्याने काढली होती, आठवत आहे ना सगळं? एवढे गंभीर आरोप त्या रवींद्र वायकरवर झाले होते, फाईव्ह स्टार याच्यापासून वगैरे वगैरे. पण आता या क्षणाला त्याच्याही भ्रष्टाचाराचा मुद्दा या नाहीये, कारण अमोल कीर्तीकर ही भ्रष्टाचाराच्याच मुद्द्यावर अडकलेला आहे, त्यामुळे त्याची सुटका झाली नाही तर रवींद्र वायकरचा पण नाहीच, एकूणच दिसतच नाही. यामिनी जाधव ती शिंदे सेनेची आहे, तिथे दक्षिण मुंबईमध्ये कुठेही कुणीही कुठल्याही वक्तृत्वात मी ऐकतोय सगळ्यांचे, आता लाईव्ह असतात त्यामुळे हे चॅनल्स आपण सर्फ करत असताना ऐकायला मिळतात आपल्याला, पेपरमध्ये रिपोर्ट होतात. नाही ना, यामिनी जाधवच्या नवऱ्याने यशवंतराव जाधवांनी असं सांगितलं की मी स्टँडिंगचा हे असताना नऊ हजार कोटी उद्धवला दिले पक्षासाठी निधी म्हणून, नऊ हजार कोटी किंवा काय खायला दिले काय असेल ते, पण पस्तीस घरं त्याची जप्त झाली आहेत. कोणाची? यशवंत जाधवची. यामिनी जाधव त्याची बायको आहे, आमदार आहे. पण दक्षिण मुंबईच्या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार हा मुद्दाच नाहीये कुठे. यामिनी जाधवबद्दल, तिच्या नवऱ्याबद्दल, यशवंतराव जाधवबद्दल कोणीही चुकूनही भ्रष्टाचार या मुद्द्यावर बोलतच नाही. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये लोकांच्या दृष्टीने देखील भ्रष्टाचाराचा मुद्दा नाहीये, फारसा नाहीये. लोकांना सगळेच भ्रष्टाचारी आहेत, सब साले चोर है, हमाम में सब नंगे होते मगर ये रास्ते पर भी नंगे हैं. त्यामुळे याला झाकावून त्याला काढावा अशी स्थिती नसल्यामुळे या सगळ्या नंगटांमध्ये चोर, दरोडेखोर, अमुक तमुक एवढेच फरक आहेत, बाकी सगळेच चोर आहेत. याच्याबद्दल खात्री पटल्यामुळे लोकांनाही असं वाटतं की हा गेला आणि तो आला तरी पैसेच खाणार, याच्या आधी तो होता तेव्हाही पैसेच खात होता, याच्यानंतर हा आला हाही पैसेच खातोय. मग पैसे खाणं या मुद्द्यावर, भ्रष्टाचार या मुद्द्यावर मतदान करण्याचा अर्थ नाही.
मुद्दा यावेळेला मतदान हे वेगळ्या विषयावर करूया आणि त्याचे दोनच मुद्दे आहेत. एक मुद्दा आहे मोदींचं प्रेम आणि दुसरा आहे मोदींचा राग. ज्यांना मोदींचा राग आहे ते विरोधात मतदान करणार, ज्यांना मोदींचं प्रेम आहे ते त्यांच्या बाजूने मतदान करणार. मोदी याशिवाय कोणताही विषय पुढे येणारच नाही आणि आलाच तर तो ओझरत्या हिंदुत्वाचा येईल. काही प्रमाणात परफॉर्मन्स आहे, पण परफॉर्मन्स बाबत शेवटी प्रचार इतका जोरात आहे की काय परफॉर्मन्स मोदी सरकारचा येतोच आहे, समोरचा महाराष्ट्र सरकारचा येतोच आहे, पण परफॉर्मन्स हाही विषय नाही आहे. मला तर असं वाटतं की राग लोभामध्ये ही निवडणूक आहे. Either you hate Modi or you love Modi. If you love Modi, you will vote for Modi in spite of anything. मग हे सगळे भ्रष्टाचार, आरोप वगैरे मुद्दे गैर लागू होतात. त्यामुळे यावेळेला भ्रष्टाचाराचा मुद्दा निवडणुकीत कुठेही दिसत नाही आणि यांना तिकीटं दिल्यामुळे कुठली सीट गेली असं होईल असं मला अजिबात वाटत नाही. मोदी लाटेमध्ये हे सगळे निवडून येणार, त्यांच्यावरचे आरोपही हवेत विरून जाणार असा माझा अंदाज आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.